नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला आपली पूर्ण शेती दाखवणार आहे फिरून, काय काय लावतो आपण शेतीमध्ये आणि काय पिकवतो शेतीमध्ये आणि आपली जमीन कशी आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे मी की आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आपण काळीभुई का ठेवलेलं आहे. तर याच्या पाठीमागचं कारण हे असं आहे की आपल्या जमिनीमध्ये खाली 10-20 फूट खाणल्यानंतर सुद्धा आपल्याला इथं काळी माती लागते, आपल्या एवढ्या जेवढा एरिया आहे तेवढ्या एरियामध्ये. आणि पूर्ण ह्या एरियाला मी सध्या धाराशिव जिल्हा भूममधून हा व्हिडिओ बनवत आहे. पूर्ण एरियामध्ये काळी माती आहे सगळी, त्याच्यामुळं ह्या एरियाचं नाव काळीभुई ठेवलेलं आपण. तर मी सुरुवात करत आहे, आपल्याला पहिल्यांदा तुम्हाला दाखवणार विहीर आपली. या मित्रांनो, ही आपली 60 फूट सॉरी 80 फूट खोल विहीर आहे. पाण्याचा साठा सध्या अर्धी राहिलेली आहे विहीर आपली. आणि इकडं आपण रिटर्न वॉल सोडलेला आहे पाईपाचा, जेणेकरून पाण्याची बचत होईल आपल्या. त्या कॉक थ्रू आपण पाणी कमी जास्त करू शकतो विहिरीचं, जेवढं आपल्याला पाहिजे तिकडे पाईपामध्ये आपण तेवढं पाणी घेऊ शकतो. आणि इकडे रिटर्न वॉल सोडलेला आहे जेणेकरून पाण्याची बचत होऊ शकते. आपण आता आलेलो आहे आपल्या आंबा बागेमध्ये. बघू शकता आपण 1 एकरचा पूर्ण आंब्याचा हा प्लॉट आहे हा. याच्यामध्ये 10 फूटमध्ये अंतर सोडलेलं आणि 12 फूट 2 ओळीमध्ये अंतर सोडलेलं आहे आपण. मध्ये आपण आंतरपीक घेतो, सोयाबीन असेल, हरभरा असेल, अशा प्रकारचं. अशा प्रकारे मला भोसरमध्ये काय व्यवस्थित रिस्पॉन्स वाटला नाही, त्याच्यामुळे मी बागेकडे वळलेलो आहे, फळबागेकडे. तर मी आता इथून पुढे पण आणखी 2-2.5 एकर आंब्याचा बाग असेल किंवा पेरू लावणार आहे आपल्या शेतामध्ये. अशा प्रकारे आपला आंबा बाग बघू शकता कशी वाढ झालेली आहे आंब्याची. फक्त हे 6 महिन्याचे आंबे आहेत, छोटे होते आंबे एकदम, आता चांगली वाढ झालेली याची. बघू शकता तिकडे पण चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे आंब्याची. पूर्ण आता आपण आलेलो आपल्या ज्वारीच्या शेतामध्ये. इथे आपण ज्वारी लावलेली एक एकरभर आणि वरती 1.5 एकर ज्वारी लावलेली. तर आपल्याला आपल्या या जमिनीमध्ये ज्वारीचं खूप चांगलं उत्पन्न मिळतं आपल्याला. जवळजवळ एकरी 12 ते 13 क्विंटल आपण ज्वारी काढतो दरवर्षी. आणि ज्वारीचं कसं आहे, ज्वारी तर ज्वारी निघतेच, पण त्याचे जे चिपाड असतात त्याचा पण जनावराला खाण्यासाठी चांगला उपयोग होतो. म्हणून आपण ज्वारीचं उत्पन्न किंवा ज्वारीचं पीक आपण दरवर्षी घेतो आपल्या शेतामध्ये. तर आपल्या इकडे यावर्षी 3 एकर ज्वारी आहे टोटल. तर जवळजवळ 30-35 क्विंटलपर्यंत आपलं एक उत्पन्न निघू शकतं यावर्षी ज्वारी. मित्रांनो, आपण आता वरच्या शेतामध्ये आलेलो आहोत. इथे आपली ज्वारीचं आहे, खाली पण मी ज्वारीचं दाखवलं तुम्हाला, पण या ठिकाणी ज्वारी एकदम चांगली आलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. माझी हाईट 5.9 फूट असेल जवळजवळ किंवा 6 फुटापर्यंत आहे. तर ह्याची वाढ बघू शकता कशी झाली आहे. हे कणस किंवा चिपाड्याची जवळजवळ 10 फुटापर्यंत, 9-10 फुटापर्यंत याची वाढ झालेली आहे चिपाड्याची. अशा प्रकारे याचे भरणा बघा कसा झालेला आहे.
कणसं बघा ज्वारीचे कसे किती मस्त भरलेले आहेत. अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये ज्वारीला एकदम चांगला रिस्पॉन्स भेटतो आणि याचा जो कडबा आहे, कडब्याला पण चांगला रेट भेटणार आहे आपल्याला, कारण याची उंची किंवा हाईट एकदम चांगली झालेली आहे. त्याच्यामुळं कडब्याचे पण आपल्याला पैसे चांगले भेटणार आहेत आणि ज्वारीचे पण चांगलं उत्पन्न येणार आहे यावेळेस. मित्रांनो, तर आपण आता आपल्या ह्या ठिकाणी आपण इथं तुरीचं क्षेत्र होतं, हे तुरी लावले एकरभर आपण. तर आपल्याला यावर्षी चांगला एवढा काही उत्तर भेटला नाही तुरीला. 2.5 क्विंटल आपली तुरी झालेली त्या पूर्ण एकरभरमध्ये. आपण तुरी पण लावत असतो दरवर्षी, त्यात पण चांगलं उत्पन्न भेटतं आपल्याला. आता शेत हे नांगरून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही दिसणार नाही इथं, पण सडं वगैरे दिसत असेल तुम्हाला तुरीचे. तुरी पण चांगले आले होते, पण नंतर त्याच्यावरती कीड वगैरे पडली आणि उत्पन्न थोडं कमी झालेलं आपलं. पण तुरीचं आपण उत्पन्न दरवर्षी फिक्स घेत होतो आपण. आपल्याला डाळीसाठी किंवा तुरीला चांगला भाव असतो, त्याच्यासाठी आपण तुरीचं उत्पन्न घेतो दरवर्षी. मित्रांनो, या ठिकाणी आपला अर्धा एकरच होता, गहू होता, तर उत्पन्न एकदम चांगलं निघालं आपलं. 8 क्विंटल गहू निघाला आहे पूर्ण या क्षेत्रामध्ये. खूप चांगलं उत्पन्न भेटलेलं आहे आपल्याला. अशा प्रकारे गव्हाचं पण आपण उत्पन्न घेतो शेतामध्ये. गहू आपल्याला वर्षभर खायला लागतो, त्याच्यामुळे आपण गहू पण लावतो. आणि मी जास्त करून याच्यामध्ये फर्टिलायझर्स वापरत नाही, कमीत कमी फर्टिलायझर किंवा ऑर्गॅनिक शेतीकडे मी वळत आहे सध्या. त्याच्यामुळं कमीत कमी फर्टिलायझर, केमिकल्स यूज करून मी गव्हाचं उत्पन्न घेतलेलं आहे यावर्षी, तरी चांगला मला रिझल्ट भेटलेला आहे त्याच्यावरती. बघितलं असेल आपण वावरामध्ये काय काय उत्पन्न घेतो, तूर असेल, ज्वारी असेल, कांदा असेल, गहू असेल. त्याच्या व्यतिरिक्त मी एक नवीन उपक्रम राबवलेला आहे. आपण बांधावरचं पण क्षेत्र उपयोगात आणायचं ठरवलेलं आहे. 1-2 वर्ष झाले मी एक उपक्रम राबवतोय. दरवर्षी मी काय असतील थोडेफार झाडं आणून लावतोय बांधावरती. हा पूर्ण बांध मी आता नारळ झाडाने लावलेला आहे. नारळ पण सध्या चांगलं, नारळ पण चांगलं उत्पन्न देण्यासारखं पीक आहे, म्हणून मी नारळ पण या ठिकाणी लावलेले आहेत बांधावरती. त्यावरच्या बांधावरती पण तुम्हाला दिसत असतील नारळ लावलेले आहेत आपण. आणि जे आपल्याला फळं जे लागतात खाण्यासाठी ते पण मी या ठिकाणी लावले. जसं की मी आता चिंचेचं झाड लावलेलं आहे इथे, चिंच असेल आणि नारळ, सुपारी वगैरे असे मी फळबागा मी याच्यावर किंवा फळाचे झाडं मी याच्यावरती लावलेले आहेत. याला पाण्याचं पण नियोजन मी अगदी व्यवस्थित केलेलं आहे. बघू शकता इथं एक पाईप आलेला आपल्याला विहिरीकडून. त्या पाईपाला आपण एक 16 mmचं ड्रिल मारून एक 16 mmची लाईन टाकलेली इथं पूर्ण बांधावरती. बघू शकता इकडं तुम्हाला दिसत असेल, हे पूर्ण लाईन टाकलेली ड्रिपची. पाणी द्यायची गरज नाही काय नाही आपल्याला. मोटर चालू केली, पिकाला जरी पाणी चालू असलं तरी ह्या नारळांना किंवा आपले जे फळाचे झाडं असतील बांधावरती त्या झाडांसाठी पाणी ऑटोमॅटिक पडत राहतं. हे झाडं मी मी आंब्याच्या झाडासोबतच ह्याचे झाडं आणले होते नारळाचे. ह्याला पण 6-7 महिने झालेले आहेत ह्या झाडांना पण. याची ग्रोथ एकदम चांगली झालेली आहे. मी चांगली निगा राखतो याची, या झाडांची. झाडं मला पहिल्यापासून खूप आवडतात, त्याच्यामुळे मी हे पण बांधावरचं एरिया मी उपयोगात आणलेलं आहे यावेळेस. बघू शकताय मित्रांनो आपण नारळ झाडांची वाढ कशी झालेली आहे बांधावरती. आणि याच्याच बुडाला मी ठिबक जिथं पडते त्या ठिकाणी कोथिंबीर वगैरे असं छोटं मोठं भाजीपाला काय असेल ते लावत असतो, जेणेकरून ते पण विकत आणायची गरज नाही आपल्याला. झाडांची वाढ एकदम चांगली होते माझ्या बांधावरती पण चांगला रिस्पॉन्स आहे मला झाडांसाठी. बघू शकता पूर्ण ह्या बांधावरती 20 झाड आहेत आपले. आणि तिथे एक बांध दिसतोय तुम्हाला, त्या बांधावरती 20 झाडं आहेत नारळाची. आणि पुढे मी फळाची झाडं लावलेली आहेत, काय लिंबू असेल दाखवतो मी पुढे तुम्हाला. आपल्या इकडं इथं सुपारीचं पण झाड मी लावलेलं आहे शेतामध्ये. तर कोकणामध्ये सुपारीचं उत्पन्न चांगलं येतं, सुपारीचं झाड चांगलं, झाडं चांगले येतात कोकणामध्ये. आपला एरिया ड्राय एरिया आहे. मी एक प्रयोग म्हणून लावलेले 3-4 झाडं लावलेली आहेत सध्या मी शेतामध्ये सुपारीची. बघूया आता कशी वाढ होते. चांगलं चिटकलेलं आहे, वाढत पण आहे चांगलं. बघूया सुपारी पुढं चालून काय होतं याचं नेमकं. तर अशा प्रकारे मी वेगवेगळ्या प्रकारची झाडं बांधावरती लावलेली आहेत. तर मित्रांनो आपण आता ह्या वरच्या बांधावरती आलोत. मग अशा आपण त्या खालच्या बांधावरती होतो, तिकडे 20 नारळ झाड आहेत आपले आणि एक पपईचं आणि एक सुपारीचं झाड होतं त्या बांधावरती, एक चिंचचं एक झाड होतं. आणि ह्या बांधावरती आलोत आपण आता. या ठिकाणी मी इथं पण 20 झाडं लावलेली आहेत नारळाची. तर बांधाचा वापर पुरेपूर करून घेण्याच्या हेतूने मी हे झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि आपल्याला पण एक चांगलं वाटतं की बाबा शेतात गेल्यानंतर झाडं वगैरे असतात आपले, आपण बघतो तर आपल्यासमोर झाडं ते मोठे होतात, त्याच्यामुळे आपल्याला थोडं इन्स्पायरेशन फील होतं. म्हणून मी हे झाडांची लागवड केलेली आहे नारळांच्या. या ठिकाणी पण आपण मित्रांनो बघू शकता इथं असे 16 mmचे लाईन टाकून ड्रीप सोडलेले आहे झाडांना. आपल्याला इकडं पाणी द्यायला याची गरज नाही किंवा पाणी व्यवस्थित जाईल, आपले कष्ट लागणार नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपण एक ड्रीपचा वापर करून या झाडांना पाण्याचा पुरवठा करत आहोत आणि त्याचा चांगला रिझल्ट पण आहे. झाडं पण चांगले वाढत आणि दिसत आहेत मला. हे पण झाडं 6-7 महिन्याचे झाड आहेत, हे पण त्या झाडांसोबतच आणले होते. हे पण झाड बघू शकता. आता इथं मला एक जागा शिल्लक होती म्हणून मी इथं एक लिंबुनीचं झाड एक लावलेलं आहे. मी घरी तयार केलेलं झाड आहे लिंबुनीचं, ते पण लगेच चिटकलेलं आहे. बघू शकता आता 15 दिवसाचं झाड असेल हे, व्यवस्थितरित्या हे पण वाढत आहे. आता मी तुम्हाला माझ्या एकदम आवडीची जागा माझ्या शेतातली तुम्हाला दाखवणार आहे. हा पूर्ण बांध ज्याला मी 2-1.5 वर्षाखाली मी याच्यावरती झाडं इथूनच सुरुवात केलेली मी झाडं लावायला. मला झाडांची खूप आवड होती, त्याच्यामुळे मी अगोदर एक एक थोडे थोडे झाडं गाडीवर आणून लावलेले शेतामध्ये. ते बघितलं कसे वाढतात, त्याला व्यवस्थित पाण्याचे नियोजन केलं. असं मी ड्रीप सोडून पाणी सोडलेलं त्या झाडांना. अशा प्रकारे मी झाडं लावली होती या बांधावरती. तुम्हाला दाखवतो तुम्ही कशा प्रकारे ते वाढ झालेली त्याची. या इकडे हे बघू शकता, मी गोव्यावरून आणले होते हे सुपारीचे झाड होते दोन, चार आणले होते झाडं. ते खालच्या बांधावरती एक तुम्हाला अगोदर दाखवले मी, नारळापाशी एक होतं आणि ह्या लाईनला तीन झाड आहेत ते. हे पण चांगले वाढत आहेत आता सध्या सुपारी झाड. बघू शकता मित्रांनो, गोव्यावरून आणलेला मानकुरात जातीचा हा आंबा होता. आंब्याचं झाड होतं हे, एकदम छोटं होतं. मी तुम्हाला फोटो टाकेल व्हिडिओमध्ये. तर आता ह्याची वाढ बघा, 1.5 वर्षात किती वाढलेलं आहे आणि ह्याला मोहर पण आलेला आहे, काय आंबे पण लागलेले त्याला, बघू शकताय. अशा प्रकारे हे एक मला इन्स्पायरेशन भेटल्यासारखं आहे. बांधावरती झाड आहेत पण मला खूप आवडतो हा बांध. आणखी दाखवतो मला इथे. हा नारळ मी घरीच कोंब फुटला होता या नारळाला, दुकानातून नारळ आणला होता, माझ्या बहिणीने आणला होता, तिने मला दिला होता नारळ हा. तर एकदम छोटा होता नारळ ज्यावेळेस लावला त्यावेळेस, आता चांगली वाढ झालेली याची. याला पण चांगली वाढ झालेली आहे, बघू शकता आपण, मोठं झालेलं झाड आहे चांगलं. हे बघू शकता मित्रांनो, आपल्याला पेरू जे आहेत विकत आणायची गरज नाही. आता बघू शकता किती पेरू लागले त्या ठिकाणी, जवळजवळ 50 एक पेरू तरी असतील या झाडाला. आणि खाली मी गावठी टोमॅटो जे असतात त्याचं एक झाड आलं होतं, मी तसंच ठेवलं. त्याचे टोमॅटो मी काढून रोज भाजीमध्ये वगैरे आपण वापरू शकतो. बाजारातून आपल्याला टोमॅटो आणायची गरज नाही. आणि याला खत वगैरे मी सगळं ऑर्गॅनिक टाकतोय, कसलंही केमिकल मी याच्यामध्ये टाकत नाही. बघू शकता किती चांगल्या प्रकारे हे पेरूचं झाड आलेलं आहे. हा जो नारळ तुम्ही बघताय, हा नारळ तुम्ही पाहिला असेल आपल्या यूट्यूब चॅनलच्या DP वरती ह्या नारळाचा फोटो आहे. बघू शकता आता किती उंच झालेला आहे. त्या फोटोमध्ये छोटा दिसत असेल तुम्हाला, थोड्या दिवसापूर्वी टाकला होता, पण आता एकदम मोठं झालेलं आहे झाड. मला ही जागा किंवा हे झाड खूप आवडतात ह्या ठिकाणचे. बघू शकताय चांगलं वाढलेला आहे नारळ हा. यापुढे मित्रांनो, हे एक मी चिक्कूचं झाड लावलं होतं, याला पण 1.5 ते 2 वर्ष झाले आहेत. गेल्या वर्षी जवळजवळ मला वाटते 2023 मध्ये ऑगस्टमध्ये लागवड केली होती त्याची मी. किती चांगल्या प्रकारे वाढलेलं आहे हे पण. सॉरी, 2022 मध्ये लावलं होतं. बघू शकता याला पण चिक्कू वगैरे लागलेत. या ठिकाणी पण इथं पण एक गावठी टोमॅटोचं झाड आलेलं आहे. बघू शकता किती टोमॅटो लागलेले त्याला. अशा प्रकारे टोमॅटो वगैरे काही कोथिंबीर असेल, मेथी असेल, मी सगळं ह्या झाडांच्या कडाला लावून ते बाजारातून विकत आणायची गरज नाही आपल्याला, ह्याच्यातूनच आपण घेतो सगळं. हे पण झाड आहे, हे पण आपलं झाड घरीच हे नारळ झाड बनवलेलं आहे. हे पण माझ्या बहिणीनेच मला दिलेले आहे. त्याच्यात कोंब फुटला होता, तिने मला दिलं, मी त्याला चांगलं वाढवलं, जोपासलेलं आहे या झाडाला खूप चांगलं.
हा एक पेरूचं झाड आहे. हे पण चांगल्या रीतीने वाढत आहे. बघू शकता याला पण एक फ्लॉवरिंग वगैरे आलेले, पेरू लागलेले चांगले. मित्रांनो, हे एक झाड आहे, बघू शकता. हे खूप छोटं होतं झाड ज्यावेळेस मी आणलं त्यावेळेस गोव्यावरून झाड आणलं होतं हे. हे मला वाटतं हापूस आंब्याचं झाड आहे. तिकडे मानकुरात, गोवा मानकुरात जातीचं झाड आहे ते, आणि हे हापूस आंब्याचं झाड आहे. याची पण वाढ एकदम चांगली झालेली आहे. तर ह्याला फ्लॉवरिंग आलेलं नाही वर्षी, पुढच्या वर्षी याला नक्कीच फ्लॉवरिंग येईल. बघू शकता किती चांगल्या प्रकारे वाढलेलं झाड आहे. त्या मोठ्या नारळासोबत हा एक नारळ आणला होता मी. ह्याच्यावरती चुकून फवारा पडला होता, मी तणनाशक पडलं होतं. झाड जवळजवळ मरायला आलं होतं हे, पण मी कसं बसं त्याला वाचवलं, आंघोळ घातली त्याला आणि जगवलं त्याला. आता चांगलं फुटलेलं आहे, वाढत आहे चांगलं हे पण. पाठीमागे मी एक व्हिडिओ टाकला होता निमोनीचा, त्याला लिंब लागली होती. आणखी आता लिंब आहे त्याच्यावरती, फ्लोरिंग येत आहे, लिंब लागत आहेत. याला पण लिंब लागण्यासाठी मी खूप प्रयत्न केलेला आहे, पण केमिकल अजिबात वापरलं नाही त्याच्यामध्ये. सगळं ऑर्गॅनिक मी याच्यामध्ये खत पाणी टाकलेलं आहे याला, आणि पाणी व्यवस्थित चालू आहे. झाड पण एकदम चांगलं वाढलेलं आहे, 2 वर्षाचं झाड आहे हे पण. बघू शकता किती मस्त वाढ झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला इन्स्पिरेशन खूप चांगलं भेटतं ज्यावेळेस आपण लावलेली झाडं हळूहळू थोडं थोडं करून वाढतात आणि मोठे होतात किंवा आपल्याला त्याची फळं भेटतात. खूप चांगल्या प्रकारे आपल्याला इन्स्पायरेशन भेटतं, त्याच्यामुळं कॉन्फिडन्स आपला वाढतो आणि एक प्रकारचे एक एनर्जी राहते आपल्याकडे. झाडाच्या जवळ गेल्यानंतर आपल्याला एक पॉझिटिव्ह थिंकिंग येत राहते कंटिन्यू. हा एक नारळ आहे, मी हा नारळ गोव्याहून आणला होता त्या सुपारी झाड आणि आंब्याच्या झाडासोबत. हे पण चांगल्या प्रकारे वाढत आहे. बघू शकता याला मध्ये कोंब फुटलेला आहे, किती मस्त. हे पण झाड खूप छान आहे, चांगल्या प्रकारे वाढीला लागलेले हे पण झाड. अशा प्रकारे ह्या बांधावरती मी एक उपक्रम राबवला की यार झाडं आणून लावायची आपल्याला आणि एक शेतीला आपल्या लुक आला पाहिजे चांगला. नारळ असतील, सुपारी झाड असतील किंवा असे लिंबूनी किंवा फळाचे झाड असतील, आपल्याला करमतं शेतीमध्ये आल्यानंतर, चांगलं वाटतं. हे पण एक मी आता सध्या ह्याला पण एक 2-2.5 महिने झाले असतील लिंबुनीचं झाड लावलंय मी. हे पण चांगलं आता फुटलंय, चिटकलंय चांगलं. बघू शकता इथे एक मी सुपारी झाड लावलं, 4 सुपारी झाड आणले होते, त्यातले हे एक आहे कोपऱ्यावरती लावले होते. हे बघू शकताय, ह्याच्यावरती पण मी व्हिडिओ टाकला होता. हे जुने झाड आहेत एकदम, 10-12 वर्षापूर्वीचे झाड आहेत. मी छोटा होतो एकदम त्यावेळेस लावले होते झाड. दुष्काळामध्ये ह्याला मी घरून पाणी आणायचो, विहिरीला पाणी नव्हतं तर कॅनमध्ये भरून पाणी आणायचो आणि ह्या झाडांना द्यायचो. त्यावेळेस ते झाडं जगलेले आहेत, नाहीतर झाडं मेली असतात आतापर्यंत. मला झाडांची आवड आहे म्हणून मी हे करतोय सगळं. बघू शकता आता किती मोठी झाडं झालेली आहेत. माझे त्यावेळेसच्या कष्टाला फळ भेटलेलं. आता बघू शकता किती चांगलं झाड आलेलं आहे. ह्याचे आंबे तुम्हाला ज्यावेळेस आंबे लागतील त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे आंबे येतात. त्याचे एकदम मोठे आंबे असतात आणि गोड आंबे त्याचे खूप. मित्रांनो, हे पण तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, मी याच्यावरती व्हिडिओ टाकलेत अगोदर. हे छोटा एक गांडूळ खताचा, आपल्याला ऑर्गॅनिक शेती करायची किंवा आपले जे फळांचे झाड आहेत त्यांना ऑर्गॅनिक खत द्यायचे, त्याच्यामुळे मी एक छोटा प्रयोग केला होता गांडूळ खताचा. ते पण चांगलं सेट झालेलं आहे. आता पाणी वगैरे त्याला टाकायला इथंच पाईप आहेत, ते ठिबकचं ड्रीप आलेलं पाणी याच्यामध्ये मी टाकतो. आणि आंब्याची चांगली सावली ह्या, त्याच्यामुळे आंब्याखाली मी तो प्रयोग केलेला आहे. बघ तुम्ही पुढे चालून बघाल काही दिवसांनी की असे मी 3-4 एक सेटअप करणार आहे पूर्ण पूर्ण झाडांसाठी. आपला आंबा बाग असेल किंवा आपलं कुठलेही फळांचे झाड असेल त्याला आपण गांडूळ खत टाकणार आहे. सगळं ऑर्गॅनिक आपल्याला शेती करायची पुढे जाऊन. पण खूप चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे, बघू शकता. एक तुम्हाला वाटत नसेल की हे फक्त 1.5 वर्षाचं झाड आहे, हे जास्त जुनं नाही, फक्त 1.5 वर्षाचं झाड आहे. कशा प्रकारे वाढलेलं झाड आहे शकता. आता हे एक झाड आहे आपलं इथं पण, हे पण 15 वर्षापूर्वीचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, एकच जाते ती एक झाड तुम्ही पाहिलं असेल मग अशी, त्याच्यासोबतच हे झाड मी लावलं होतं. हे दोन्ही झाडं कसे जगवलेत दुष्काळामध्ये मलाच माहिती आहे. तर एकदम चांगल्या प्रकारे वाढ झाली. आता चांगले चांगले फळं देतात हे झाड दोन्ही. बघू शकता छोटे छोटे आंबे पण लागलेले त्या ठिकाणी, हे छोटे छोटे आंबे लागलेले या झाडाला. चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग आलं होतं, त्याला आपण चांगलं जपलेलं आहे आणि फळं पण लागले. इथे एक बघू शकता तुम्ही, एक आंबा लागलेला आहे या ठिकाणी, बघा किती मोठा झालेला आहे आंबा. तर असं आपल्याकडे हे पण चांगल्या प्रकारे वाढलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याकडे मित्रांनो जवळजवळ 50 नारळाचे झाडं, एक खालच्या बांधावरती 40, ह्या वरच्या बांधावरती 40 आणि हे मी गेल्या वर्षी 1-1.5 वर्षाखाली लावलेली 10 एक झाड आहेत हे. अशा प्रकारे. आणि सगळे मिळून माझ्याकडे 70-80 झाडं असतील. पूर्ण 6 एकर क्षेत्र आहे माझं, त्याच्यामध्ये 70-80 झाडं असतील. असे मी जपतो झाडं आणि बागेतले वेगळे झाडं असतील. तर आणखी एक तुम्हाला दाखवायचं आहे. इथं काल नांगरणी केलेली, हे कांदे शेत होतं या ठिकाणी. जवळजवळ 25 गुंठे शेत आहे हे. 25 गुंठ्यामध्ये आपल्याला 100 पोते, 100 गोणी कांदा निघाला होता यावेळेस. म्हणजे उत्पन्न एकदम चांगल्या प्रकारे भेटलं होतं कांद्याचं. अशा प्रकारे आता सध्या ते नांगरून टाकलेले म्हणून तुम्हाला काय दिसत नसेल तिथं व्यवस्थित, पण ह्या ठिकाणी कांदा होता आपला, 100 गोणी कांदा निघाला ह्या शेतामध्ये. 20 ते 22, 25 गुंठे क्षेत्र होतं ते. आणि इथं एक तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर हे आपण कांदे लावले होते, जे रोप राहिले होते शिल्लक ते घरी खाण्यासाठी कांदे ठेवलेले होते आपण. ह्याच्यामध्ये कसलंच केमिकल आणि कसलंच आपण फर्टिलायझर टाकलेलं नाही. पूर्णपणे ह्याच्यामध्ये आपण ते गांडूळ खताचं जे वर्मी वॉश निघतं ते टाकतो आणि जे आपलं राख वगैरे असेल शेतातली किंवा जे आपलं गावरान जे असेल, शेण असेल ते टाकून आपण इथं हे कांदे लावलेले आहेत. कांद्याची वाढ पण चांगली झालेली आहे आणि मध्ये आपण वांग्याचे रोपं लावलेले आहेत. वांगे पण लागलेले आहेत काही रोपांना आता सध्या. बघू शकता आपण आता इकडं आपल्या लसणाच्या वाप्याकडे आलेलो. 3 वाप्या आपण लसूण लावलेला आहे इथं. तर आपण हे घरी खाण्यासाठी लसूण लावला होता. बघितलं असेल तुम्ही अगोदर पण याच्यावरती एक व्हिडिओ टाकलाय मी, रेन पाईप टाकला होता लसणासाठी आपण, तो आता काढलेला आहे रेन पाईप आपण, कारण ऊन जास्त पडत आहे त्याच्यामुळे मी पाटाने पाणी देतो याला. तर सांगायचं कारण एवढंच आहे की मी ऑर्गॅनिक शेती करतो. ह्या लसणाला पण मी कुठलंच फर्टिलायझर वापरलेलं नाही. तर तुम्हाला कसं वाटलं आपलं शेत पूर्ण मी तुम्हाला दाखवलं शेत आपलं, झाडं दाखवली, बांधावरची झाडं दाखवली, शेतामध्ये आपण काय काय पीक घेतो हे पण दाखवलं आणि मी कुठल्या पद्धतीने शेती करायचा प्रयत्न करतो हे पण तुम्ही पाहिलं असेल. मी ऑर्गॅनिक शेतीकडे माझा जास्त कल आहे, त्या पद्धतीने मी माझी वाटचाल चालू आहे. आणि मला आणखी एक गोष्ट सांगायची तुम्हाला, मी एक उपक्रम राबवतो मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण असं करायचे की जेवढे माझे सबस्क्रायबर येतील, मला जेवढे सबस्क्रायबर वाढतील उद्यापासून, तेवढ्यांच्या नावाने मी एक एक झाड लावणार आहे. प्रत्येक सबस्क्रायबरच्या नावाचं एक मी झाड लावणार आहे. तर असं नाही की मला सबस्क्रायबर पाहिजेत म्हणून मी झाडं लावतोय किंवा मला काहीतरी यूट्यूबकडून पैसे पाहिजे त्याच्यामुळे मी झाडं लावतोय, असं काय नाही. मी एक सोशल एक्सपेरिमेंट करतोय, त्याला तुम्ही सपोर्ट करा मला. मला झाडांची खूप आवड आहे. मी तुमच्या नावाचं एक झाड लावणार आहे, शेतात असेल किंवा जिथे जागा असेल तिथं, रस्त्याच्या कडेला असेल किंवा कुठेही नदीच्या कडेला, मी तुमच्या नावाचं एक झाड लावणार आहे. त्यासाठी तुम्हाला एकच करायचे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि आपलं इंस्टाग्रामचं ID आहे, त्या इंस्टाग्रामचा ID मी तुम्हाला मेन्शन करेल खाली, त्याच्यावरती जाऊन मला एक मेसेज टाकायचा तुमच्या नावाचा पूर्ण, आणि तुमच्या नावाचं मी एक झाड लावणार, हा मी शब्द देतो. तुमच्या नावाचं एक झाड लावणार आणि त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलला टाकणार आहे मी. तर तुम्हालाही झाडांची आवड असेल किंवा तुम्ही सिटीमध्ये कुठं राहताय, तुम्हाला झाडे लावता येत नाहीत किंवा पाहता येत नाहीत, तर असं काय असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा. हे फक्त एकच काम करायचं की फॉलो करायचं आहे आणि एक नाव तुमचं मला इंस्टावरती DM करायचं आहे. मी त्या तुमच्या नावाचं एक झाड नक्की लावेल. तर मला सपोर्ट करा. अशा प्रकारे मी पुढची वाटचाल करणार आहे. उद्यापासून मी बघणार आहे किती माझे सबस्क्रायबर वाढले, तेवढ्यांचं मी उद्यापासून तुम्हाला नक्की व्हिडिओ दिसेल, नवीन सबस्क्रायबर कोणी असेल त्यांना. तर धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. माझा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो हे पण मला सांगा. पुढे चालून मी करायला पाहिजे का नको, ही गोष्ट चांगली आहे का वाईट आहे हे पण मला नक्की सांगा. ह्याच्यावरती तुम्हाला जे काय वाटतं ते मला नक्की सांगा, DM करून सांगा इन्स्टाला, मी त्याचं पूर्ण लिंक वगैरे टाकेल. आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.